महानगरपालिकेने शहरातील 3 लाखांपेक्षा जास्त मालमत्ता करधारकांवर लावण्यात आलेल्या घर टॅक्स वाढ रद्द करण्यात यावी या मागणीसाठी 12 सप्टेंबरला व्यवस्था परिवर्तन नागरिक कृती समितीच्या वतीने राजकमल चौकात घोषणाबाजी करत घर टॅक्स वाढीचा निषेध करण्यात आला. घर टॅक्स वाढ विरोधात नागरिक कृती समितीने केलेल्या आंदोलनाची दखल amravati बडनेरा मतदारसंघाच्या आमदारांनी घेत मंत्रालयातून घर टॅक्स वाढीला स्थगिती मिळवली. मात्र मिळालेल्या स्थगितीवर न थांबता सर्व लोकप्रतिनिधींनी वाढीव घर टॅक्स रद्द करण्यासाठी प्रयत्न करावा. जोवर वाढीव घर टॅक्स रद्द होणार नाही तोवर नागरिक कृती समितीचा लढा सुरूच राहणार असल्याचे आंदोलकांनी बोलताना सांगितले.
त्याच्याबद्दल समितीच्या आम्ही दोघाही आमदारांचा अभिनंदन केलं आहे. पण आम्हाला स्थगिती नको, आम्हाला रद्द पाहिजे. आम्हाला स्पीड ब्रेकर नको, आम्हाला प्लेन रस्ता पाहिजे. आम्हाला आमची गाडी तोपर्यंत कमी होणार नाही, त्याची स्पीड कमी करणार नाही जोपर्यंत टॅक्स वाढ रद्द होत नाही. आंदोलन सतत सुरू राहील आणि जब तक हम चलेंगे तब तक हम नहीं रुकेंगे. ये आवाज है समिति की. जो समिति ने आवाज उठाया 3 महीने पहले, 90 दिन हो गए और रिजल्ट एक ही महीने में मिल गया. दुसरा विषय, अनेक आंदोलनाची प्रशासनाने जेवढी दखल घेतली, आयुक्तांनी दखल घेतली, माननीय मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली, आमदारांनी दखल घेतली, जनतेने याची दखल घेतली आणि हे सर्व करताना खऱ्या अर्थाने पावती आहे आमच्या कृती समितीची. काल मी 2-3 राजकीय पार्ट्यांच्या पेपरला स्टेटमेंट वाचले, मला आनंद वाटला की चला आमच्या समितीची त्यांनी दखल घेऊन त्यांनी आंदोलनामध्ये उडी घेतली. पण उडीचं श्रेय हे कोणाचंही नाही आहे, हे श्रेय आहे अमरावतीकरांच्या वाढवलेल्या मालमत्ता धारकांचं. आणि हे खरं कौतुक करावं की amravati महानगरपालिकेच्या जनतेचं, त्या बुद्धिवान माणसांचं, त्या सुजाण माणसांचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे की या सर्व या आंदोलनामध्ये आपण मनानं आपण सोबत आहात, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, amravati महानगरपालिका जोपर्यंत टॅक्स वाढ रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, ही निश्चित भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून आम्ही 2 आज कार्यक्रम घेतले होते. एक कार्यक्रम असा होता की आम्हाला या ठिकाणी amravati बंद ठेवायचं होतं आणि amravatiला महानगरपालिकेच्या आलेल्या टॅक्सला आम्हाला या ठिकाणी होळी करायची होती. आम्ही निर्णय बदलवला. आम्ही म्हटलं की प्रशासनाच्या कागदाचा निषेध करण्यापेक्षा, आपल्या मालमत्ता धारकाची पावती जाणण्यापेक्षा आता आम्ही निर्णय घेतला की आमच्या सगळ्या टॅक्स पावत्या आम्ही एकत्रित केल्या आणि त्या टॅक्स पावत्या आम्ही आता एकत्रित एका रॅपरमध्ये प्रेझेंट केल्या आणि आम्ही आयुक्तांना आम्हाला पाठवलेल्या टॅक्स पावत्या आम्ही यांना परत करणार आहोत. तुमची प्रॉपर्टी तुमच्या घरात आणि आम्ही आमची समिती आमच्या घरात, ही भूमिका खऱ्या अर्थानं घेतली. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, टॅक्स वाढ जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, ही भूमिका खऱ्या अर्थानं घेतली. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हा भाऊ मंजिल पे चढ़ने वाले लोग हैं. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, amravati वालों से उड़ान होती है.
amravati वालों से उड़ान होती है. यानंतर आम्ही माननीय प्रशासनाला त्यांनी जे आम्हाला टॅक्स पावत्या पाठवलेला आहे त्या टॅक्स पावत्या त्यांना आम्ही परत करणार आहोत. त्यांना म्हणणार आहोत, या टॅक्स पावत्या तुम्ही परत घ्या, टॅक्स वाढ रद्द करा. आम्हाला 16-17 मध्ये तो टॅक्स आला होता. अरे मला 3000 रुपये टॅक्स होता 2023-24चा, आता 36,000 रुपये आला. काय माझी दुश्मनी आहे? 3 इकडे आहे, 6 इकडे आहे, 36,000 रुपये टॅक्स आला. आणि ही टॅक्स वाढ करण्याकरता amravati सर्व बुद्धिवान नागरिक, सुजाण नागरिक आणि आदर्श नागरिक, जागे लोक सगळे आमच्या सोबत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, या समितीसोबत तुम्ही जुळा. ही समिती तुम्हाला न्याय मिळवून देईल. कारण की आमच्या आंदोलनाची दखल राजकीय पार्ट्यांनी घेतली, आमच्या आंदोलन दखल आमदार महोदयांनी घेतली. ही समिती आहे ज्या समितीनं पाया रचला, ज्या समितीनं पाया मोठा केला. अरे आम्हाला कोणाचा क्रेडिट घ्यायचं नाही, पण अमरावतीकरांना न्याय मिळवून घेण्याकरता आम्ही पूर्ण सक्षम आहोत आणि न्याय मिळवून देईल अशी या ठिकाणी भूमिका मांडतो.
वाढीव घर टॅक्स रद्द, वाढीव घर टॅक्स रद्द, वाढीव घर टॅक्स रद्द. स्थगिती नको, स्थगिती नको, स्थगिती नको. असं कसं होत नाही.
मी संजय मापले आज या ठिकाणी व्यवस्था परिवर्तन प्रजासत्ताक कृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी राजकमल चौकामध्ये amravati महानगरपालिकेने 3 लाखापेक्षा अधिक मालमत्ताधारकांवर जी भरमसाठ टॅक्स वाढ केलेली आहे त्याचा विरोध करण्याकरता, त्याचा निषेध करण्याकरता, अमरावतीकरांना न्याय मिळवून देण्याकरता आणि अमरावतीच्या जनतेच्या खिशाला जी कात्री बसवली आहे ती थांबवण्याकरता या ठिकाणी आम्ही आज या जे निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि ही मुख्य मागणी आहे की टॅक्स वाढ रद्द झाली पाहिजे. मला आनंद या गोष्टीचा आहे की समितीचं आंदोलन गेल्या 3 महिन्यापासून सुरू होतं आणि याची दखल माननीय रविभाऊ राणा आणि माननीय सुलभाताई खोडके यांनी दखल घेतली आणि मंत्रालयातून स्थगन प्रस्ताव याच्यावर आणला. खऱ्या अर्थानं मी या दोन्ही आमदारांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभारही मानतो. परंतु दोन्ही आमदारांना मी सांगू इच्छितो की आपण सन्माननीय जनप्रतिनिधी आहात, आपण ही जी टॅक्स वाढ amravati महानगरपालिकेने केलेली आहे ती टॅक्स वाढ रद्द करण्याकरता याच्या पुढे आपण आपले प्रयत्न करावेत. कारण की जी टॅक्स वाढ केलेली आहे ती डबल नाही आहे, ती तिबल नाही आहे, ती 100% वर जी टॅक्स वाढ केलेली आहे. आणि या टॅक्स वाढीच्या विरोधामध्ये आमचा जो लढा आहे समितीचा, तो लढा समितीचा सतत चालू राहणार आहे. पुन्हा आम्ही प्रशासनाला काही दिवस देणार आहोत आणि याचा एक भाग म्हणून आता आम्ही amravati महानगरपालिकेने जे टॅक्स आम्हाला, ज्या टॅक्स पावत्या आम्हाला दिलेल्या होत्या त्या टॅक्स पावत्या आम्ही परत एका रॅपरमध्ये प्रेझेंट रॅपरमध्ये आम्ही माननीय आयुक्त महानगरपालिका यांना आम्ही ते सगळ्या टॅक्स पावत्या आम्ही त्यांना परत करायला चाललो आहे. आणि हे महत्त्वाचा विषय आहे आणि महानगरपालिकेने टॅक्स वाढलेली टॅक्स रद्द करावी अशी आमची समितीची मागणी आहे. धन्यवाद.
मी drganeshkharkar, माजी उपमहापौर amravati. आजचा जो निषेध महानगरपालिकेचा आम्ही आज जो करवाढ केली आहे ते जुलमी करवाढ आहे. आणि आता संजय मापलेने सांगितल्याप्रमाणे ज्या आमदारांनी तिथे त्याचा पाठलाग करून आज कर स्थगिती केलेली आहे, परंतु आम्हाला स्थगिती नको आहे. त्यांना आहे आमची त्या दोन्ही आमदारांना विनंती आहे की त्यांनी आज त्याचा आणखी पाठपुराठा करून कर रद्द करण्यात यावा अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस जरी आम्ही सत्तेत असलो, महात्मा फुले समता परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस आणि जन आंदोलन समितीच्या वतीनं आम्ही असं त्यांना आवाहन करतो.